थांबा. आता मी आशीर्वाद मागते देवीजवळ. दे मज आशीर्वाद अंबे, दे मज आशीर्वाद, दे मज आशीर्वाद अंबे, दे मज आशीर्वाद. जगदंबेच्या कौशलतेला आतुरले मी तव दर्शनाला. तुझा ध्वनी हा मंदिरी निघता, सुख वाटे मज त्यात अंबे, दे मज आशीर्वाद, दे मज आशीर्वाद अंबे, दे मज आशीर्वाद. सिंहासनी तू बैसोनी, सांग प्रार्थना तुझी कोणती. नयनी बघता आनंद मूर्ती, करुनी आरती वात अंबे, दे मज आशीर्वाद. करुनी आरती वात अंबे, दे मज आशीर्वाद, दे मज आशीर्वाद अंबे, दे मज आशीर्वाद. रात्रंदिनही घडू दे सेवा, हृदयी माझ्या हाची ठेवा. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, भक्त गर्जती अतिप्रेमाने. ठेवूनी मस्तकी हात अंबे, दे मज आशीर्वाद. ठेवूनी मस्तकी हात अंबे, दे मज आशीर्वाद, दे मज आशीर्वाद अंबे, दे मज आशीर्वाद, दे मज आशीर्वाद अंबे, दे मज आशीर्वाद. बोल अंबा माता की जय. आता दृष्ट काढायची आहे फुलांनी, तांदूळांनी फुल दृष्ट काढते आईची. कोणाची झाली दृष्ट माझ्या अंबिकेला, कोणाची झाली दृष्ट मोह अंबिकेला. जगाची ती पालनवाली, शरण जाऊ तिला.
जगाची ती पालनवाली, शरण जाऊ तिला. कोणाची झाली दृष्ट माझ्या अंबिकेला, कोणाची झाली दृष्ट मोह अंबिकेला. गंगा तीरी तिचे स्थान, सिंहावरी सिंहासन. गंगा तीरी तिचे स्थान, सिंहावरी सिंहासन. चहू बाजूला दुकाने हळदी कुंकुवाचे. चहू बाजूला दुकाने हळदी कुंकुवाचे. कोणाची झाली दृष्ट माझ्या अंबिकेला, कोणाची झाली दृष्ट मोह अंबिकेला. चैत्रमासी पौर्णिमेला उत्सव होतो भारी. चैत्रमासी पौर्णिमेला उत्सव होतो भारी. जन लोक येतील सारे नमस्कार तुला. जन लोक येतील सारे नमस्कार तुला. कोणाची झाली दृष्ट माझ्या अंबिकेला, कोणाची झाली दृष्ट मोह अंबिकेला. 9 9 18 कर नेसून पिवळा पीतांबर. 9 9 18 कर नेसून पिवळा पीतांबर. अंगी चोळी बुट्टेदार मुकुट घाली शिरी. अंगी चोळी बुट्टेदार मुकुट घाली शिरी. कोणाची झाली दृष्ट माझ्या अंबिकेला, कोणाची झाली दृष्ट मोह अंबिकेला. शंख डमरू घेऊन हाती त्रिशूळ शस्त्र शोभा देती. शंख डमरू घेऊन हाती त्रिशूळ शस्त्र शोभा देती. शस्त्र अस्त्र घेऊन हाती दैत्यवध केला. शस्त्र अस्त्र घेऊन हाती दैत्यवध केला. कोणाची झाली दृष्ट माझ्या अंबिकेला, कोणाची झाली दृष्ट मोहन अंबिकेला. बोल अंबा माता की जय.